हे बघ किती पडतायत. जस्ट एवढूस केलं ते एवढे पडायला लागले.
हे बघ इथे आतमध्ये किती पडली.
हो, थोडे आहे ती अशी ना
हे बघ.
ओके ना, अशी असू दे.
किती पडाले. हे बघ किती आहेत. कच्ची पण पडतायत, पक्की पण पडतायत. कोकमच कोकम आहेत. बाप रे, हे बघ
बस काय पडताय झप झप झप.
किती पडाले धप्पा धप. खुशी उचल पटकन.
पिकलेले पिकलेले वरतीच राहतात.
अरे पिकलेलेच आहेत.
सगळं पिकलेलंच आहे, उचले.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. अरे जाम पिकलेत.
किती पडली. कुठलं
<laughs> धपाधप पडतात.
कच्ची आहेत घ्यायला? कच्ची आहे.
हा, इथे थोडी कच्ची काढलेली आहे.
अरे गो वरती बघ, वरती. बापरे, तेच ना,
पण छोटी कच्ची कच्ची आहेत.
हा,
वरती बघ, वरती.
कच्ची कच्ची आहेत घ्यायच्या, ह्याला नको हे करू.
नको. हो, फक्त वर खाली त्यांना थांब, खाली खाली फेस फक्त तशीच काढा.
हा बस.
हा
हा, हाताने काढू शकता.
हा, दादा काढ, दादा तुम्ही काढ.
झालं.
बस झालं. पुढे गेले, पुढे. बरं.
फाटले पिशवी हा.
भरपूर झालं. आता मी कच्चे मारणार.
लवकर जा मग. ते चालले. हा. तुम्ही कुठे जाता?
नाही इथे धन्यांचा होता तिथं त्यांना
तिथे वरती घराच्या वरती
हो का? मी तिथे फुलं बघा
कुडयाची आता कुठे जाती? इकडे मारण्याची आहे. जंगल नाही, आजच मोकळा आहे. जा ती तिकडे तिकडे जाते तिकडे.
रस्ता आहे ना मध्ये?
आहे ना, या गाडीतून बघ जायचे तोंडे माणसं लाकडं भरतात ना तिथे पुढे जा, तोंड्यात मारण्याची आहेत तिथे.
हा. चल मग एवढी मिळले तरी बस.
बेस्ट तोंड काढलाय त्याने.
हो.
तिकडे नाही जाणार हात. बघू, तिकडे आहेत, ते त्या साईडला आहेत. तिकडे आहेत का? हा, भरपूर आहेत. बापरे, दगड पण आहेत ना. तिकडचे मी काढते. कुडयाची फुलं भरपूर आहेत इथे, फुलंच फुले.
ह्याची भाजी बनते अशी पण मच्छी टाकून, मच्छी टाकून तर खूपच छान बनते. आणि इकडे पिशवी ही आहेत, अजून दोन चारच आहेत. चल इथे आहेत. हे बघ, इकडे गणपतीच्या मंदिरापाशी आलो आपण, शॉर्टकट.
असा परवडतो पोरं चालती.
तीनसांचं झालं गणपती बाप्पाचं मंदिर.
हा. हो.